कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यात गणेशोत्सवाची पारंपरिक धूम सुरू आहे. कोंडिवली रोहिदासवाडीत दरवर्षीप्रमाणे गणरायासमोर भक्तिभावानं जागरण करण्यात येत आहे. संध्याकाळची आरती संपल्यानंतर रात्री दहा ते अकरा वाजल्यापासून पहाटे चार पाच वाजेपर्यंत चालणाऱ्या या जागरणात लहान मुलांपासून अगदी महिलांपर्यंत सर्वांचा उत्साह दाटून येतोय. बाल्यानाथ, झाकडी, गवळण आणि भक्तिगीतं सादर करत भक्तिमय वातावरण तयार होतं. महिलांच्या गवळणींनी आणि पारंपरिक नृत्यांनी वातावरण अधिक रंगत आहे. कोकणातील या खास परंपरेमुळे रात्री वाड्यावाड्यांमध्ये भक्तीचा जल्लोष सुरू राहतोय. गणरायाच्या चरणी वाहिलेल्या भक्तिभावामुळे संपूर्ण गाव एकत्र येतं आणि गणेशोत्सवाची अनोखी अनुभूती प्रत्येकाला अनुभवायला मिळतेय.
मी सर्वांना एक नम्र विनंती करतो की आजपासून आणि ह्याच्या अनेक वर्षापासून लहान थोर आपल्या वाडीमध्ये जे कार्यक्रम करतात आणि गणपतीमधला जो सा-, सण साजरा करतात एवढा अतिउत्तम आणि एवढं सुंदर असं कार्यक्रम आपल्याकडे चालतो, हे मला वाटतं तरी आज आमच्या अनेक पिढ्या झाल्या हे एवढं सुंदर कार्यक्रम मी आजपर्यंत कुठं पाहिलं नाही. आणि एक मला असं एक आमच्या पुतण्याचा अभिनंदन करायचं आहे, अक्षयचा, आशिषचा सुंदर गाणं गायला त्यांनी. त्याला मी फोनवर तर नाहीच बोललो, पण माझी इच्छा होती त्याला इथं येऊन मला सांगायचं, त्याचं अभिनंदन आपल्या म-, ह्या मंडपामध्ये करायचा, गणपतीमध्ये करायचा, परंतु तो माझ्या अगोदर निघून गेला. आज आमचा वादक अक्षय अति सुंदर वाजवतो आणि आमच्या वाडीतील एकी त्या देवाला प्रार्थना करतो की या यांच्या पुढे अशीच चालावी अशी मी त्याला प्रार्थना करतो आणि वंदन करतो.
वर्षानुवर्षाची जी परंपरा आहे की आम्ही जो नाच करतो, पूर्वी फक्त फक्त पुरुष करत होते, मुलं करत होते, पण याच्यामध्ये आम्ही जसा कालांतराने जसा बदल होत गेला तसं आम्ही या सर्व गोष्टीमध्ये बदल करून आमच्याकडे येणारे पाहुणे असतात, लहान मुली, सर्वांना एकत्र घेऊन पारंपरिक जो बाळ्या नाच आहे, हा बाळ्या नाचाची परंपरा आम्ही आज तागायत आम्ही या वाडीमध्ये आणि गावामध्ये, तालुक्यामध्ये अशी जोपासलेली आहे. आणि ही एक परंपरा लोकांना सुद्धा त्याच्यातून एक बोध मिळाला पाहिजे की सर्वांनी एकत्र येऊन सर्वांना त्याचा आनंद मिळावा, याच्यासाठी आम्ही त्या वाडीतून हा केलेला एक प्रयत्न आहे. असंच सर्वांनी सुद्धा याचा.